तर राम राम जोडीदारा, कसं आहात मग? सगळे चांगलंच असाल. तर आज आपण चला नवरात्रीसाठी साफसफाई करू. तर हे सगळं माझं जोडीदार लाकडा वाहत आहे. मी हे लाकडा काढून काढून देतो, पक्की जड तरी काढतोय. पण हे गणमन बिनमन सगळं आता ह्या उपटायला लागल. तर मला पाहू, नाही तर ट्रॅक्टरच बोलवू. पण ह्या गणमन लाकडा काढून घेतो तो. मग पुढचा पाहू काय अजून आहे काय नाही. या काड्या मुड्या कशा काय आहेत, लाकडा वगैरे सगळे काढत. लाकडा वगैरे सगळे काढून झाले. तर आता आपण हे रेती उचलून घ्याव. हे रेती बराच आहे, 1-1.5 ट्रॅक्टर. तेवढा ते आता उचलायच लागल. तिकडे साईडला ठेवू. आपले चेतन भाऊ भरतोय, नाही आम्ही नेऊन नेऊन टाकतोय तिकडं. ढीग केलाय चेतन सांच्या घराजवळ. वाळू उचलून झाला काय ट्रॅक्टर बिक्टर बोलवायला लागल. तर जोडीदारावर ट्रॅक्टर आलाय. आधी केनीकडं पाहला वहडो, पण काय वहडाचं नाही. मग म्हणा आता फणच जोडावा. फण जोडून आणि आता परत केन जोडले. केन जोडली ना बस. आता म्हणा सगळा एकदम वहडून घ्याव, मस्त प्लेन मारून टाकू. तर ते ट्रॅक्टरही चढ नव्हता, कसा तरी फिरवला. आता गड्यावर चढलाय हो. आता सगळा माती टाकू हिसकून, एकदम लेवल करून टाकू. हे पहा जोडीदाराव कसा टाकला लेवल करून. पण माझं हे चाळ्याचं जोडीदार पक्का हौशी ट्रॅक्टरवर बसायला हो. आर त्यांना गड्यांना पटत ट्रॅक्टरनं बसा. हे पाय कसं राहिलंय बसून. नेला तिकडं त्यांना खाली. तर जोडीदार आता हे पहा सगळी साफसफाई झाले, सगळा परिसर टाकलाय मोकळा करून. आता फार मोठा पटांगण. आता किती नाचा, कुकडे उडत हिंडा. सगळा टाकला मोकळा करून. सगळा तर मोकळा केला, पण एकूण रस्त्याकडून जरा नव्हता बेस दिस हो. मग गड्या परत ट्रॅक्टर धरला आणि बस परत ते टाकला आखा रस्त्यापासून हिसकून, ते केला मोकळा. मी सांगा गांडवळ म्हण हो, पण तो कुठं वाळा फार मोठा होता दाद्या हो. तर चला आता जोडीदार हो, टपरी आणायला जायला लागले. ह्या टपरी आठ जीवन भाऊची आहे. त्याचा पहिला जुना दुकान याच्यात होता. आता ह्या टपरी घेऊन न्याव तठं उचलून. आता आहे तर बरीच सगळी फ्रेंड सर्कल आहेत आपली. वर पत्र ढिल्लं होतं ते पॅकिंग करत आणि बास उचलू. चला मित्रांनो, आता मग आता उचलून पाहायचा प्रयत्न करू. तो उचलून पाहायचं पण काय उचलायचं नाही, कारण तिकडून सेटर असल्यामुळे एवढा जड लागत होता ना, त्याच्यामुळं जरी भरपूर पोरं होती पण तरी पण काय उचलाय नाही. पण म्हणलं चला पहारी बिहार घालून का नाही ते खालून उचलून काढायलाच लागेल. त्या पहारी बिरी घालजन आणि उचकजन वजवज उचकली. आता उचलली. उचलून म्हणा जराशी अडचणीची जागा होती तर म्हणा थोडीशी साईडला काढू. आता घेतली इकडं सगळी साईडला काढून, रस्त्यावर म्हणलो घेऊ काढून मस्त आहे की. तर मित्र हे पहा तिथून अडचणीतून काढून कसं तरी इथं आणले. तर इकडंही इथं इकून आंबा इकूनही झाड. हा पार पार आंब्याची पांटा बिंटा डाळी बिळी टाकला इकडं मोडून ह्या गुतवला इकडून. आठा आंब्याची बुडात आणून गुतला, आठा आणून गुतला न जादे दमेल ना सगळा ठेवला खाली उतरून. आता इथं असे हे ठेवली खाली. आता वजे वजे पहा आणली मित्रांनो, इथं सेट केले. चाललंय सगळ्यांचा प्लॅनिंग, कशी सेट करायची, कसा काय करायचा ते आता पाहाव. मित्रांनो, ह्या फरच्या आणून ठेवले त्याच्यात मध्ये टाकायला. तर पाहू आता कशा टाकायच्या काय. पण इथं काय सेटिंग लागली नाही, त्याच्यामुळे थोडीशी सरकवून घेतली. मग इकडं म्हणा, इकडं एकदम कसा एकदम मध्यभागी आली ना, त्याच्यामुळे थोडी सरकवली आता. तर आता जोडीदार साईडून पत्रा मारायला लागले ते पहा. बाकीचं मित्र पत्रे घेऊन आले, सगळं एकामेच आणलंय दादा शिडीवर हो. आता चंबूतून गोल त्याचे मारायला लागतील, त्याच्यामुळं ते सगळं आणलंय. तर मित्र, पत्रे फिट करून हा आपला टपरीचा एकदम फायनल लुक कसा आहे पहा. पूर्ण तिन्ही बाजूने पत्रे मारून झालेत, समोरून मारायचे आहेत, पण मग पहिले पत्रेची बाजू जी खणलं ती ना, ती पण परत दाबून द्याव, त्याच्यामुळं त्यांचा दाबायचं काम चाललं आहे. आता जातोय आपल्या ह्या फरच्या बिरच्यामध्ये सगळं बसवायचा झाल्यासारख्याच आहेत बुवा. म्हणजे आपलं नाही का, तिकडून थोड्याशा बाकी आहेत फरची बसवायच्या, व्हायला झाल्यात. तर इथं फरची बसवायला आपला ह्या चंदू मामा, त्याला सपोर्ट आलं जीवन, नितीन आहेत सगळं. इकडं आजूभाई आहे कोपऱ्यात, इकडं आपले भागवत दाजी, इकडं सगळं आहे. तर इकडून भाग्यादाजीशी पार आणलाय पायाकडे, तिकडून पत्र दाबत हो. कसं आहे, काही मध्ये शिरायला नको का काही नको, पत्र एकदम परफेक्ट. ह्या माती बिती टाकून एकदम फरच्या कंप्लीट झाल्या आता. जरा जरा तिकडून बघू, <coughs> फरच्या झाल्यात सगळ्या. आता एकूण हे पत्रे फिटिंग अंकुश, संदीप, इकडं हेमंत भाऊ आणि प्रशांत हे सगळं पत्र फिटिंग करत आहे. पत्र फिटिंग करून तर झालंयच. तर मित्रांनो, कशी वाटली माझी व्हिडिओ? फर्स्ट व्हिडिओ आहे माझी, तर प्लीज सपोर्ट कर जास मला. आणि कशी चालली आमची नवरात्रीची तयारी कमेंटमध्ये सांगायला विसरू नको. आणि दांड्या नाचायला फार फार येजा जोडीदारा हो, एवढी मेहनत घेतली आम्ही हो, आर नाचू. तर चला मग जोडीदारा, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.